मुलींना मासिक पाळी आली असं जेव्हा एका मुख्याध्यापिकेला कळलं तेव्हा त्या सगळ्या मुलींना एकत्र करून, खास करून 14 ते 16 वयोगटातील मुलींना एकत्र करून सामूहिकरित्या कुणाला मासिक पाळी आली आहे हात वर करा असा प्रश्न विचारून त्यांना अपमानित करण्याचं काम एका शाळेमध्ये झालं. ही शाळा ठाण्यातली आहे. ज्या सुसंस्कृत महाराष्ट्रात अशा गोष्टी घडतात त्याला काही नाविन्य नाही राहिलं आता. त्याच्यामुळे आपण काय आलाय दिवस ढकलायचं म्हणायचं, घडते घटना घडू दे म्हणायचं, त्याने कुणाचं रक्त तापत नाही, कुणाला राग येत नाही, शंडपणाचा कळस होत चाललेला आहे. त्याच्यामुळे काय नाही. ज्या ज्या मुलींसोबत हे घडलं त्या पालकांनी आक्रोश दाखवला, ते चिडले, ते शाळेमध्ये गेले, त्यांनी मुख्याध्यापिकेला धारेवर धरलं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण आपण ह्या गोष्टीवर कधीच फोकस करत नाही की ही मानसिकता येते कुठून. मासिक पाळी येणं ही इतकी घाणेरडी गोष्ट आहे का? आजही महिलांना ग्रामीण भागामध्ये जेव्हा मासिक पाळी येते तेव्हा त्यांना स्वयंपाकघरापासून दूर ठेवलं जातं, त्यांना स्पर्श करायचा नाही, त्यांनी कुठली वस्तूला हात लावायचा नाही, देवळात जायचं नाही, एका जागेवर कोपऱ्यात 4 दिवस बसून राहायचं. ही रूढी परंपरा आहे आपल्याकडं. त्याच्या मागे काही वैज्ञानिक कारण सुद्धा देतात लोक. ऍक्च्युअल ते मानत नाहीत, देतात फक्त की हा महिलांना आराम मिळाला पाहिजे म्हणून आम्ही त्यांना लांब बसवतो. पण खरं कारण काय असतं ते ओपन नाही करत. अलग लक्षात, आधार घ्यायचा पण सांगायचं नाही. ह्या गोष्टी घडतात. मग जेव्हा शालेय स्तरावर अशा गोष्टी होतात, त्यांना सामूहिकरित्या नग्न करणं, चेकअप करणं, कुठून रक्त आलंय. ती जी महिला कामगार होती, बाथरूम स्वच्छ करायला गेली होती, तिनं सांगितलं की भिंतीवर रक्ताचे डाग आहेत, बोटाने रक्त पुसल्याचे डाग आहेत. मग त्या मुलींच्या बोटांचे ठसे घेतले त्या बाईनं. क्या बात आहे. इतकी जर कडक सिक्युरिटी किंवा इतकं जर संशोधन किंवा इतका रिसर्च किंवा इतका शोध जर घेतला असता तर किती गोष्टी घडल्या असत्या. म्हणजे मुलीवर झालेल्या बलात्कारातले आरोपी सापडले असते किंवा दहशतवादी हल्ला झाल्याच्या नंतर ते दहशतवादी कुठे पळून गेले हे सगळं कळालं असतं ना, जर इतका शोध घेतला असता तर. इतकी जागृत जर आपल्या महिला असत्या हे घडलं असतं. पण नाही, आपण शोध कशाचा घेतला की हे रक्ताचे ठसे कुठल्या बोटांनी घेतले, मग त्या मुलीच्या बोटांचे ठसे घेतले. क्या बात, व्हेरी क्रिएटिव्ह. आणि हे स्टँडर्ड आहे शाळेंचं. तुम्ही ज्या शाळांना स्टँडर्ड म्हणून बघता, लाखो रुपये खर्च करता आणि असं वाटतं की आपले मुलं तिथं शिकतील आणि सुसंस्कृत होतील, त्या शाळांमध्ये हे असे सुसंस्कृत शिक्षक निपजलेले असतात, अशा मुख्याध्यापिका असतात. सगळ्याच असतात असं नाही बरं, पण तुम्ही चेक करून घेतलं पाहिजे प्रत्येक शाळेमध्ये की असं आहे का बुवा.
ज्या शालेय स्तरावर आपल्या मासिक धर्माविषयी सांगितलं गेलं पाहिजे, अवेअरनेस आणला पाहिजे की मासिक पाळी नक्की काय आहे, त्याचं चक्र काय आहे, आरोग्यासाठी ते किती हानिकारक असू शकतं आणि किती चांगलं असू शकतं, ते खरंच वाईट आहे का, त्याच्याबद्दल काय अंधश्रद्धा आहेत, याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करायचा असतो शाळांमधून. आणि हे शाळांमधून झालं तर त्याचा परिणाम समाजावर होतो आणि हळूहळू समाज बदलायला सुरुवात होते. साधा नियम आहे ना. पण आपण ह्या सगळ्या गोष्टींची मानसिकता लक्षात घेत नाहीत. मी काही महिलांना बोलताना असं ऐकलं की काय होतं मग चेक केलं तर बरोबर आहे ना, शिवाशिव होती. कुठं शिवाशिव होती? शाळांमध्ये. देवाचं मंदिर असतं शाळामध्ये, देव कुठलाही असो काय असो आपल्याला काहीही फरक पडत नाही. एखाद्या महिलेनं जर मासिक पाळीच्या पिरियडमध्ये जर देवाला स्पर्श केला तर. हा, आता काही घरांमध्ये हे पहिल्यापासूनच असल्यामुळं त्यांना समजावणं, त्यांच्यामध्ये तो बदल घडून आणणं, बऱ्याचदा हे बदल ऍक्सेप्ट होत नाहीत, मान्य होत असतात, ऍक्सेप्ट होत नाहीत. त्यांच्याकडून जी कृती घडायची असते ती घडूनच जाते. वेळ द्यायचा असतो, तेही घेतात, आपणही द्यायचा असतो. पण शाळा हे एकमेव असं माध्यम आहे जिथं सामूहिक स्तरावर बदल घडण्याची प्रक्रिया सुरू होते. तुम्ही 100 मुलींना समजून सांगा, त्यातल्या 50 मुलींना कळेल, 25 मुली अंमलात आणतील आणि 10 मुली प्रत्यक्ष जगण्यामध्ये उतरवतील. ही प्रक्रिया घडू शकते. आज ह्या सगळ्या मुलींसमोर उभा राहून एक शिक्षिका म्हणते की कुणाला मासिक पाळी हात वर करा, ही अत्यंत अपमानास्पद वागणूक आहे त्या मुलींसाठी. त्यांच्या वैयक्तिक खाजगी गोष्टींचं सार्वजनिकीकरण करून त्यांना अपमानित करण्याचं काम त्या शिक्षकांनी, महिला शिक्षकांनी केलेलं आहे. बरं, आता ज्यांच्या मुलींसोबत हे घडलंय ते पालक संतप्त झाले, त्या शाळेवर गेले, मग त्यांनी कुटाणा केला, राडा केला, मग त्या सगळ्या मास्तरणीवर पोक्सोची केस लावली. त्यांना आता काय अटक होती का, कधी बाहेर येतात काय माहित नाही त्यांचं. पण ही गोष्ट त्या पालकांपुरती नाहीये, त्या मुलींपुरती नाहीये, ही गोष्ट सगळ्यांपुरती आहे, सगळ्यांसाठीची आहे. आज त्या शाळेत घडलं, उद्या तुमच्या शाळेसोबत घडेल. आत्ताच मागचे 15-20 दिवसापूर्वी एक पेपरला बातमी आली होती की एका मुलीला मासिक पाळी आली म्हणून तिला परीक्षा वर्गात न देता तिला बाहेर दरवाजात बसून पेपर द्यावा लागला. शाळांमध्ये हे घडतंय आणि काय अपेक्षा ठेवता तुम्ही असल्या शाळांकडून जिथं सामाजिक बदलाची प्रेरणा घेतली जाते? अवघड प्रकरण आहे सगळं. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टीवर कसं व्यक्त झालात आणि कसं व्यक्त व्हायला पाहिजे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि असेच नवनवीन टॉपिक जर तुम्हाला बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात पुढच्या नवीन टॉपिकवर. धन्यवाद.